नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक सव्वीस जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे, बावीस कॅरेट दर नव्वद हजार चारशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख तेरा हजार आठशे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात शेतकरी कर्जमाफीसह मागण्यांसाठी शिवसेनेचे भीक मांगो आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, पेन्शन योजना आणि नुकसान भरपाईच्या मागण्यांसाठी शिवसेनेचा इशारा. एकोणतीस जुलै रोजी चंदगडमध्ये छत्रपती संभाजी चौकात आंदोलन होणार. आजरा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सरपंच संघटनेनं दिलं प्रशासनाला निवेदन. डुंडगे सरपंच चंद्रकांत सनदी यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर, सात विरुद्ध एकमतांनी ठराव संमत. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा. दाटे ग्रामपंचायतीला पंचवीस लाखांचा निधी मंजूर. गेल्या सहा दशकांपासून असलेल्या तोकड्या जागेच्या समस्येला दिलासा. आमदार शिवाजीराव पाटील आणि सरपंच किरण नाईक यांच्या प्रयत्नांना यश. चंदगडमध्ये सर्पस्नेह प्रदर्शनात उत्स्फूर्त प्रतिसाद. सर्पांविषयी गैरसमज दूर करण्यासाठी अनोखा शैक्षणिक उपक्रम. सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रात्यक्षिक. कारगिल विजय दिनानिमित्त बेळगावात माजी सैनिकांची देशभक्तीपर बाईक रॅली. भुईकोट किल्ल्यातून रॅलीला सुरुवात. घोषणांनी शहर दणाणलं. एक सैनिक एक प्रेरणा या संकल्पनेतून देशसेवेचा जागर. जय जवान जय किसान फाउंडेशन तर्फे चैतन्य अपंगमती विकास विद्यालयात उपक्रम. विद्यार्थ्यांना फळं वाटप करून कारगिल शौर्य दिन साजरा. संस्थापक सातापा कांबळे आणि अध्यक्ष कुमार पाटील यांची उपस्थिती. करंजगाव हनुमान विद्यालयात रानभाजी आणि औषधी भाजी उपक्रम उत्साहात. आनंदी शनिवार उपक्रमांतर्गत रानभाज्यांचं प्रदर्शन. विद्यार्थ्यांनी औषधी गुणधर्म, पारंपरिक उपयोगांची केली मांडणी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.